आपल्या महाराष्ट्र शासनाने आनंददायी शनिवार अशा प्रकारे दप्तरमुक्त शाळा योजनेअंतर्गत आनंददायी शनिवार हे उपक्रम घ्यावे. या बालवयामध्ये मुलांना कुठल्याही प्रकारचं जास्त अभ्यासाचं टेन्शन, बर्डन न देता तो शिक्षणाच्या प्रवाहामध्ये टिकला पाहिजे, यासाठी अशा पद्धतीने शासन विविध आदरणीय वसावे सर यांनी असे नवोपक्रम सादर करण्यासाठी आहे. त्या कशाला आलेल्या आहेत, काय आलेल्या आहेत, मी सांगण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष. तुम्ही फार नटून थटून दिसताय आज, काय बेत आहे, कुठे चाललंय,
पंढरीच्या वारीला.
कुठे चाललात? हा, कळालं का मित्रांनो तुम्हाला? निश्चितच आज आपण गल्ली, वाडी, वस्ती जर पाहिलं, रस्त्याने पाहिलं, आज आपल्याला पंढरपूरच्या वाडी वारीकडे विठुरायाच्या दर्शनासाठी पावले पडताना दिसतात. आणि या सर्व महिला भगिनी वारकरी पंढरीच्या वारीला चाललेले आहेत. का बरं पंढरीच्या वारीला चालले तुम्ही?
विठुरायाच्या दर्शनाला.
शाबास. आमच्या शाळेच्या वतीनं विठुरायाच्या दर्शनाला काहीतरी मागा, जेणेकरून आमच्या मुलांना छान गुण मिळतील. मागताल ना?
हो.
चला तर मग पंढरीला जाऊया आपण. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी.
छान. मला एक सांगा, तुम्ही पंढरीला चाललेला आहात, परंतु तुमच्यामध्ये एक मला बाई अशी दिसते की तिच्याकडे टोपली आहे, टोपलीमध्ये काहीतरी वेगळंच आहे, हे काय आहे हे?
मी लोकांसाठी मी लोकांसाठी फणी, आरसा व पावडर डब्बा द्यायसाठी आणलेला आहे.
कशासाठी तो?
द्यायसाठी.
लोकांना. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण जसं रस्त्याने वारकऱ्यांची काळजी घेतो त्याच पद्धतीने ही मुलगी या वारकऱ्यांना, महिला वारकरी असतील मग यांना फणी असेल, पावडर डब्बा असेल, आरसा असेल, फुले असतील, बिबे असतील, काजळ डब डब्बी असेल, ह्या सर्व वस्तू आणलेल्या आहेत. चला तर मग विकूया आपण या वस्तू.
चालता बोलता. चला तर मग चालता बोलता कार्यक्रम सादर करूया. प्रत्यक्षात या कार्यक्रमासाठी विविध विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्यासाठी आपण मैदानामध्ये जाऊया, बघूया प्रश्न विचारून आपल्याकडे जे शैक्षणिक साहित्य बक्षीस आहे त्या बक्षिसाचे मानकरी भाग्यवान विजेते कोण होत आहेत ते. चला तर मग पंढरीच्या वारीला मी तुम्हाला घेऊन जातो पंढरीला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. या कार्यक्रमाचं नाव आहे चालता चालता. मित्रांनो, चालता बोलता या कार्यक्रम समर्थ दुसऱ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्यायचंय. तोंड फिरवा. हे वारकरी पंढरीला चाललेले आहेत. मग मित्रांनो, या वारकऱ्यांबरोबर चालता बोलता कार्यक्रम सादर करत आपल्यालाही पंढरीला जायचंय. आता पंढरपूरला जायचं म्हटल्यानंतर आपल्याला ठिकाण माहित पाहिजे, गाव माहित पाहिजे. कोण सांगतंय पंढरपूर हा कोणत्या जिल्ह्यात येतंय? पंढरपूर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? फक्त बोटवरती करायचं, उत्तर वगैरे फोडायचं नाही. काय नाही तुझं?
गौरव ज्ञानेश्वर पाथर्डे.
पंढरपूर कोणत्या जिल्ह्यात आहे?
नागपूर.
अरे यार.
सोलापूर.
शाहूर कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर. अरे वा, छान उत्तर दिले. त्याला दुसराही प्रश्न विचारूया आपण. मग मला एक सांग, आपल्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत?
कर्मवीर भाऊराव पाटील.
वाव, त्याने दोन्ही प्रश्नाची उत्तर छान दिलेले आहेत. आपण त्याला तिसरा प्रश्न विचारूया. तिसऱ्या प्रश्नाचं जर उत्तर त्याने दिलं तर तो माझ्याकडे असलेल्या शैक्षणिक साहित्याचा भाग्यवान विजेता ठरणार आहे. तिसरा प्रश्न असा आहे, या रांजणगावच्या सरपंच कोण आहेत?
Sir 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 sir
तिसरा प्रश्न त्याला विचारलाय, रांजणगावच्या सरपंच कोण आहे?
Sopan Kaka Kasar.
त्याने उत्तर बरोबर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याला पुन्हा एकदा संधी देऊया. खरोखर सोपन काका कासार आहेत का आणखी कोणी आहेत? त्यांच्या बरोबर कोणी येतं ते आहेत का?
गाडवे. सर नाही, सर
त्याने दोन उत्तर बरोबर दिलेले आहेत, प्रयत्न छान केलेला आहे. तिसरा प्रश्न त्याचा चुकलेला आहे. आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांना चान्स देऊया. इकडे कोण आहे?
सुनीताताई कासार.
एकदम दुसरा विचारणार आहे आपण. एकदम छान उत्तर दिलेलं आहे पहिल्या प्रश्नाचं. आता तिला दुसरा प्रश्न आपण विचारणार आहोत. आपल्या रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य कोणतं आहे?
शिक्षण हेच आमचे ब्रीद.
माईक चालू नाही का?
नाही सर. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद.
स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. गौरी गौरवने दोन्ही प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. तिला तिसराही प्रश्न विचारूया आपण. गौरी, मग आपल्या रयत शिक्षण संस्थेचं जे शिंबॉल आहे ते कोणतं शिंबॉल आहे? एकदम बरोबर दिलेलं आहे. गौरी गौरवच्या नावाने छान अभ्यास.
चालता या चालता बोलता कार्यक्रमाचे प्रथम भाग्यवान विजेते आहे गौरी भोगळ. मी आपल्या सर्वांच्या वतीने विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय वसावे सरांना विनंती.
पावसा.
पूर्ण म्हणा ना, कसं म्हणता देवाला?
एरे एरे पावसा.
पावसाची खूप गरज आहे, नितांत गरज आहे, पाऊस आलाय पाहिजे. काय म्हणता तुम्ही?
एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
बघा मित्रांनो, ह्या मुलींनी जे गाणं म्हटलं पावसाचं.